नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोफत स्वयंरोजगार प्रशिक्षण. खालील दिलेले मोफत प्रशिक्षण घेऊन नोकरी मागे न लागता मोफत प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या गावात स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करा. बँक ऑफ महाराष्ट्र, केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय, उमेद अभियान व महाबँक RCT ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेमार्फत मोफत प्रशिक्षण. 1, two wheeler motorcycle garage repairing प्रशिक्षण, एक महिना, 1 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर. यामध्ये वेगवेगळ्या कंपनींचे टू व्हीलर रिपेअरिंग सर्व्हिसेस व गॅरेज काम, इलेक्ट्रिक रिपेअरिंग, थेरी व सराव, उद्योजकीय क्षमता, मार्केटिंग व मार्केटिंग सर्वेक्षण, ग्राहक व्यवस्थापन, शासकीय व बँक कर्ज योजना, गॅरेज व शोरूमला भेट. 2, शेड नेट, पॉलीहाऊस व नर्सरीमधील शेती, 10 दिवस ऑक्टोबर महिन्यात. 3, घरगुती इलेक्ट्रॉनिक वस्तू व उत्पादन दुरुस्ती, एक महिना ऑक्टोबर महिन्यात, थेरी व सराव. 4, रेशीम उत्पादन व प्रक्रिया, 10 दिवस ऑक्टोबर महिन्यात. 5, उद्योजकता विकास प्रशिक्षण, EDPचे 6 दिवसाचे प्रशिक्षण. 6, मधुमक्षिका किंवा मधुमाशी पालन, 10 दिवस. 7, शेळीपालन, 10 दिवस ऑक्टोबर महिन्यात. 8, पेपर कव्हर, पाकिटे, फाईल, बॅग्स, ग्लास व पेपर प्रोडक्ट बनविणे, 10 दिवस ऑक्टोबर महिन्यात. वरील सर्व प्रशिक्षणाची नाव नोंदणी सुरू आहेत. वरील सर्व प्रशिक्षण संस्थेमार्फे मोफत असून यामध्ये थेरी व सरावद्वारे तसेच विविध उद्योगांना भेटी तसेच मार्केटिंग मॅनेजमेंट व सर्वेक्षण, पॅकेजिंग, लेबलिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग, प्रकल्प अहवाल, प्रत्यक्ष युनिटला भेट, शासनाच्या व बँकेचे कर्ज योजना व मार्गदर्शन, जेवण, निवास, प्रशिक्षण साहित्य, वाचन साहित्य, पेन, वही, टी शर्ट, ॲप्रन ई मोफत दिले जाईल. तरी नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी, शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी मंडळ, सुशिक्षित बेरोजगार युवक युवती, महिला उत्पादन गट व कंपनी यांनी सदर प्रशिक्षणाचा लाभ घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करा. प्रवेश सर्वांसाठी मोफत आहे. तरी खाली दिलेल्या फोनवर संपर्क साधून प्रवेश निश्चित करावा. ज्यांना हे प्रशिक्षण ज्यांना जे काही प्रशिक्षण घ्यायचे असेल त्यांनी खालील दिलेल्या फोनवर संपर्क साधून प्रवेश निश्चित करावा. मोबाईल नंबर 98903383894 किंवा 98 किंवा 8237861727 किंवा 7820890073. महाबँक RCT ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, गोवर्धन ग्रामपंचायतच्या शेजारी, गोवर्धन, गंगापूर गाव, नाशिक. वय 18 ते 45 वर्ष. शिक्षण सातवी नापास व पास व पुढे असावा. तरी ज्यांना नवीन उद्योग सुरू करायचा असेल, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यांनी प्रवेश निश्चित करावा. सदर प्रशिक्षणासाठी मुलाखत 16 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर. महाबँक ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, RCT, Govardhan ग्रामपंचायतजवळ, सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शेजारी, गोवर्धन गाव, गंगापूर, नाशिक अथवा फोनवर संपर्क साधून प्रवेश निश्चित करावा. प्रवेश पूर्ण झाल्यानंतर शासकीय प्रमाणपत्र देण्यात येईल. सदर बातमी सामाजिक आपुलकी आपल्या आपुलकी स्तव आपल्या इतर सर्व ग्रुपवर शेअर करावी ही विनंती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.